तुम्हाला आवाज येत असेल तर बघूया कोण लाईव्ह येते. आपण लाईव्ह आल्यानंतर लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आपण जे व्हिडिओ सुरू करणार आहोत तर आपण फक्त भाजीपाल्यावरती बोलणार आहोत. मार्केटवरती किती भाव चढउतार होते आणि तुम्हाला कमेंट करायची आहे मित्रांनो. बघूया किती ऑनलाईन, ते ऑनलाईन आल्यानंतर एक जरी ऑनलाईन आलं तर आपण सुरू करणार आहोत लगेच. तर शेतकरी मित्रांनो, आपण रोज 7:45 वाजता, म्हणजे रोज नाही, आठवड्यातून 3 दिवस तरी आपण हे करत जाऊ की रात्री 7:45 वाजता बरोबर ऑनलाईन आपण लाईव्ह येत जाऊ आणि त्याच्यामध्ये थोडंसं हे करत जाऊ की भाजीपाल्याची समजा मार्केटचे जे भाव आहेत ते खालीवर होतात, तर त्याच्यावर थोडी चर्चा करत जाऊ, जेणेकरून आपल्या सबस्क्रायबरला समजेल की भाव चढउतार होत आहेत म्हणून आणि किती भाव होत आहे आणि किती तुम्हाला कुठे कुठे आणि तुम्हाला कुठे म्हणजे कोणत्या सीझनमध्ये तुम्हाला कोणते कोणते पीक घ्यायचे आणि कोणते कोणते तुम्हाला पीक घेतल्यानंतर कोणते कोणते तुम्हाला बाजारभाव चांगले सापडणार आहे मित्रांनो. हे तर आपण लाईव्हमधून जर आठवड्यातून 3 दिवसामधून लाईव्ह येणार तर तिथून बघणार आहोत मित्रांनो. तर <clears throat> कोणाचे जर क्वेश्चन असेल तर कमेंट चालू असेल तर मित्रांनो कमेंट करा लाईव्ह चॅटमध्ये. हाय करा, तुम्हाला जसं वाटेल तसं तुमच्या हिशोबाने कमेंट करा तुम्ही. तर मित्रांनो, आपण बघितलं होता की आपण काल एक व्हिडिओ टाकला होता, हे टाकली होती, शॉर्ट टाकली होती, तर त्याचा व्हिडिओ आज आला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर एक नंबरला व्हिडिओ असेल तो नक्की जाऊन बघा. एक युवा शेतकरी आहे, त्या युवा शेतकऱ्यांनी म्हणजे तो स्वतःची कंपनी सोडून शेतीकडे वळला आणि त्यांनी मिरचीची लागवड केली आहे. मिरची लागवड केली, वांगी लागवड केली, भाजीपाल्याच्या ह्याच्याने भाजीपाल्याच्या शेतीकडे वळला आहे तो. आणि तो आज नाही म्हटलं तरी तो 800-1000 रुपये कमवत आहे शेतीमधून दररोज रोज, म्हणजे सगळंच जाऊन भाजीपाल्यामधून फक्त. आणि त्याचं जो मार्केट आहे मित्रांनो, ते मार्केट त्याला इथं जवळच भेटत आहे. आपले जे गाव आहे शिरूर कासार, तालुका शिरूरच आहे, त्याला जिल्हा बीड आहे, तर तिथे त्याला मार्केट भेटत आहे. आणि जास्त प्रमाण जर असेल, शेतकरी जर जुळत असेल तर तो बीडमध्ये नेऊन पण म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये मार्केट नेऊन पण विकू शकतो, असं काही नाही. तर मित्रांनो, आज आपण भाजीपाल्यावरती बोलणार आहोत. तर भाजीपाला जे आहे मित्रांनो, कमेंट करा. माहीत नाही. हां, some message suggest potential not is live chat मी सुरू केलं आहे, तर तुम्हाला कमेंट करू शकता.
आणि तुम्हाला जॉईन पण होत असेल तर एक मिनिट, जॉईन पण होऊ शकता तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आपण भाजीपाल्यावरती बनवतो. तर आज भाजीपाल्याची वांग्याची जी रेट आहे मित्रांनो, तुमच्याकडे काय चालू आहे? तर आमच्याकडे जे रेट चालू आहे मित्रांनो, ते रेट आहे चालू सध्याच्याला. जर समजा वांग्याचं कॅरेट जर समजलं तर वांग्याचं कॅरेट हे 200-250 रुपये कॅरेट चालू आहे. तर ते परवडेबल नाही मित्रांनो, कारण की 200-250 जर म्हटलं तर 250 एक कॅरेटमध्ये 14 ते 15 किलो वांगे बसतात आणि त्यानंतर वांगे बसले की 14-15 किलो म्हटलं की ते 200-250 रुपये ते परवड विकायला परवडत नाही. कमीत कमी 30-40 रुपये जरी भाव भेटला तर मी मी कसं 350-400 रुपये जरी आपल्याला Market भाव भेटला कॅरेटचा तरी परवडेबल आहे. टोमॅटो जर बघितलं मित्रांनो, टोमॅटो आज सध्याच्याला 200 रुपये कॅरेट चालू आहे बीड मार्केटला, नगर मार्केटला. मुंबईकडे थोडंसं हाय लेवल हाय असेल, पुण्यामध्ये हाय असेल. तर टोमॅटोचं पण परवडेबल सध्याच्याला नाही आहे, कारण की 200 रुपयाला तर परवडत नाही. कमीत कमी 350-400 रुपये जर कॅरेट गेलं, टोमॅटोचं कॅरेट गेलं जागेवरून, तर ते परवडेबल आहे शेतकऱ्यासाठी. तर मित्रांनो, कमेंट जर होत होत येत असतील, करत असतील तर करा, कारण की मी फर्स्ट टाईम लाईव्ह जात आहे. ह्याच्या आधी पण गेलो आहे, पण लाईव्हचा हे ना कमेंट नाही आले कोणी. तर कमेंट मी चालू केलं तर होत असेल तर करा. तर मित्रांनो, काकडीचा बाजारभाव जर हे बघत असाल तुम्ही तर तो बाजारभाव आहे मित्रांनो, तो 12 रुपयापासून तर 16 रुपयापर्यंत चालू आहे इथं बीड मार्केटला, नगर मार्केटला. पुण्यामध्ये 20 रुपये चालू आहे. तर जर पुण्याच्या तुमच्या आसपास गाव असेल तर तुम्ही पुण्याला मार्केटला नेऊ शकता, कारण की जर जास्त माल असेल तर आपल्या गावामध्ये पण विका, कारण की काकडी ही परवडेबल आहे. असं नाही की नाही 12 रुपयापासून 16पर्यंत, 15च्या पुढे जर गेली तर काकडी परवडेबल आहे. त्यानंतर तर मित्रांनो, दिसत असेल थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. आपण खाली पण बसू शकतो, पण खाली नेटवर्क नाही म्हणून डोंगरावरती आलो, तर इथं पण थोडासा प्रॉब्लेम होत आहे. तर <clears throat> बघितलं आता आपलं काकडीच झालं, त्यानंतर आपलं कारल्याचं झालं मित्रांनो. तर कारले जर बघितले तर आत्ता सध्याच्याला 60 रुपयापासून तर 80 रुपयापर्यंत कारल्याचं Market चालू आहे. म्हणजे जर तुम्ही किरकोळ भावात जर विकायला गेले तर 80-90 रुपये किलो तुम्हाला भेटून जाईल. जर तुम्ही ठोकला गेले तर 50 रुपये, 60 रुपये, जसं क्वालिटी. आता कसं उन्हाळ्यामध्ये थोडंसं ना साईज बीज होत नाही कारल्याची आणि साईज नाही झाल्यानंतर मग मार्केटला पण जास्त आवक नसल्यामुळे सध्याच्याला कारले आहे. तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये या, तर तुमच्याकडे पाणी असेल शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही आवर्जून काकडी लावा. आत्ता तर काकडी लावा, कारले लावा. तुम्ही कोणते कोणते पीक लावू शकता मित्रांनो? आत्ता सध्या बघितलं तर तुमच्याकडे पाणी जर असेल भरपूर तर तुम्हाला एक म्हणजे जूनपर्यंत, जून एंडिंगपर्यंत तुमचे जे पूर्ण जे हे आहे शेत मोकळं होईल. तुम्हाला अशा हिशोबाने लावायचे आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काकडी लावू शकता, कोथिंबीर लावू शकता, त्यानंतर कारले लावू शकता, दोडके लावू शकता. कारण की जे कारली आणि दोडके आहे त्याला एक भरपूर प्रमाणात भाव असतो मित्रांनो. कारण त्याला जे हे आहे पीक आहे, ते पीक पण भरघोस लागतं आणि तुम्हाला जो चांगला Market भाव भेटला 50च्या पुढं तर तुम्हाला तो परवडेबल आहे, कारण की खर्च कमी येतो. आणि फक्त तुम्हाला एकच प्रॉब्लेम आहे, त्याला बांधणी व्यवस्थित करावं लागते, मंडप व्यवस्थित करावं लागतो. जर तुम्ही खाली जर केलं तर ते वाकडे होतात, जागेवरती पोचतात, मग त्याला Market भेटत नाही. तर ते चुकी नाही करायची शेतकरी मित्रांनो. आता त्यानंतर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब नसेल केलं तर लाईव्ह असेल तर जर आणि हाय करा, कमेंट चालू राहून द्या, मला समजून जाईल तुम्ही बघत आहात म्हणून. तर त्यानंतर मित्रांनो आपण पुढचं धरलं तर भेंडीचं धरलं मित्रांनो, तर तुमच्याकडे भेंडी काय रेट चालू आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पण आमच्याकडे जी चालू आहे ते सध्याच्याला फक्त 30 रुपयापासून 40 रुपयापर्यंत भेंडी चालू आहे. तर ती पण त्याला पण चांगला भाव आहे, असं नाही की नाही, कारण की ह्याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये त्याला फुल लागतात आणि थोडंसं होऊन जाते लवकर. तर भेंडीचा भाव हे एकदम चांगला आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर आता पोटॅटो बघितलं मित्रांनो, तर बटाट्याचं असं झालं आहे की आता शेतकरी मित्रांचा माल निघत आहे शेतामधून, समजा माल निघत आहे, काहीचा निघला इथून मागेच निघून गेला, काहींचा चालू आहे थोडाफार थोडाफार, म्हणजे लेट जी लावले मित्रांनी काही लोकांनी, तर ती आता निघत आहेत. तर बटाट्याचा भाव इकडे चालू आहे बीड नगर, पुण्यापर्यंत जर धरलं तर पुण्यापर्यंत, मुंबईचं मार्केटसुद्धा 10 रुपये ते 18 रुपयापर्यंत मुंबईचं Market आहे भाजीपाल्याचं, तरकारी भाजीपाल्याचं तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर इकडं आपल्याकडे पण बीड नगर, गेवराई ह्या साईडला पण म्हणजे मराठवाड्यामध्ये पण तेच रेट चालू आहे बटाट्याचे, कारण की बटाट्याचे रेट काय जास्त काय नाही आहेत. त्यानंतर अजून जर भाजीपाल्याचं बघितलं मित्रांनो तर तो जो भोपळा आहे, दुधी भोपळा आहे मित्रांनो. दुधी भोपळा हा 10 रुपयाला 15 रुपयाला एक, म्हणजे तो साधारण 1 किलोचा बसतो, आरामात तरी बसतो. 800-700 ग्रॅम, कधी कधी 1 किलो बसतो. छोटा असेल तर 300 ग्रॅम 250 ग्रॅम भेटतो. तो एक भोपळा 10 रुपयाला जातो मित्रांनो. तर त्याचं कसं आहे, त्याची लागवड जर केली मित्रांनो तर उन्हाळ्यामध्ये फायदेशीर राहील, कारण की ते 1.5-1.75 महिन्यामध्ये तिचं इन्कम सुरू होतं. आणि तुमचं जून स्टार्टिंगपर्यंत म्हणजे तुमचे जे पुढले पीक आहे मित्रांनो, जे पावसाळी पीक आहे तुम्ही ते घेऊ शकता, तोपर्यंत त्याचं पूर्ण एंडिंग होऊन जाईल. तर ते परवडेबल, त्याला मंडपची गरज नाही, कारण की ते जास्त वाकड काय होत नाही, कारण की त्याची मोठी साईज पण आपण होऊन देत नाहीत ना, कारण ते खूप मोठे होतात आणि मोठे झाल्यानंतर बाजार Market भाव त्याला कमी बसतं. म्हणून ते छोटं असताना तुम्ही म्हणजे 250-300च्या ग्रॅम असताना तुम्ही त्याला तोडता, त्यामुळे ते त्याला तुमचं थोडंसं पाणी असेल, म्हणजे चांगल्या प्रकारे पाणी असेल आणि तुम्ही ते लावू शकता, तर तुम्ही ते लावू शकता. मी तुम्हाला सजेस्ट करतो, तुम्ही भोपळा लावा, दुधी भोपळा असतो तो लावा मित्रांनो. आणि जो मोठा काशीबळ भोपळा असतो मित्रांनो, तर काशीबळ भोपळ्याचे Market डायरेक्ट मुंबई आहे. हॉटेलमध्ये पण तुम्ही हे करू शकता, कारण की आपल्याकडं आता कसं महाशिवरात्र गेलं तर त्याचं आता थोडंसं सीझन पण गेलं आहे, तर ते पुढल्या वेळेस लावा. मी सजेस्ट करत नाही तुम्हाला की काशीबळ भोपळा लावू नका, फक्त दुधी भोपळा लावा. त्यानंतर पुढलं जर पीक धरलं मित्रांनो, मिरची मित्रांनो, तर आत्ता सध्या तुम्हाला मी सांगत आहे की आपला यूट्यूबवरती व्हिडिओ आला आहे, युवा शेतकरी आहे मित्रांनो, त्याचा व्हिडिओ एक नंबरलाच आहे. आज तुम्ही जाऊन नक्की बघा, खूप छान व्हिडिओ आहे, 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे, 10 मिनिटं वेळ काढून तो व्हिडिओ बघा, त्याची व्यथा बघा, त्यांची जी तुमचा प्रवास आहे तो प्रवास बघा आणि ती खरंच भाजीपाल्याकडे कशी वळली आणि ती सगळा प्रवास त्याच्या व्हिडिओमधून दाखवला आहे, आपण 10 मिनिटांच्या व्हिडिओमधून दाखवला आहे. आणि कोणती कोणती फवारणी करायची, तिचे जे मिरची आहे ती मित्रांनो, मिरच्या बघा तुम्ही 6000 रुपये लावले त्यांनी. तर मिरचीचा आताचा भाव जर बघितला मित्रांनो तर 80 रुपये, 70 रुपये, 90 रुपये आणि 100 रुपये हे 4 क्वालिटीचे आहेत. कसं म्हणजे जर तुमचा पहिला तोडा दुसरा तोडा असेल तर तुम्हाला 90 ते 100 रुपये भाव भेटून गेला आहे. आणि नंतर असेल तर तुम्हाला 70-80 रुपये भाव भेटतो, कारण की आता उन्हाळा सुरू आहे, तर मिरचीचा भाव हा पाऊसपर्यंत म्हणजे जवळजवळ सरकीत आपण जे कपाशी लावतो, कपाशी मिरची येईपर्यंत तुम्हाला त्याचा भाव सापडणार आहे. त्यानंतर जर बघितलं तर मिरची झाल्यानंतर tomato तर तुम्ही लावले नसेल तर tomato लावा आता, कारण जून महिन्यापर्यंत जो आता कसं लोकांना उन्हाळ्यामध्ये मराठवाड्या जास्त खास करून मराठवाड्याच्या लोकांसाठी पाण्याची कमतरता आहे, तर इकडं जास्त पाणी असेल मराठवाड्यामध्ये कोणाला तर तुम्ही tomato अजून लावा. मी टोमॅटोला असेच करतो, कारण की आता tomato लावलं तुमचं 2-2.5 महिन्यानंतर सुरू होईल, 2.5 महिन्यानंतर सुरू झाला म्हणजे तुमचा जूनच्या आसपास सुरू झाला की तुम्हाला पैशाचा हे होईल, कारण की पाऊस पडतो टायमाला आणि लोकांकडे माल नसतो, टायमाला तुमचे पैसे होऊन जातील टोमॅटोचे पण. तर तुम्हाला मी मित्रांनो हे 4-5 पीक थोडेसे सांगितले आहेत आणि हे कमेंटचं थोडंसं मी बघतो, कारण की मला समजत नाही की मी फर्स्ट टाईम लाईव्ह गेलो आहे, म्हणजे ह्याच्या आधी पण गेलो आहे पण कधी कमेंटचा मला असा प्रॉब्लेम नाही आला, पण आता येत आहे तर मी बघेल पुढले आपण उद्या किंवा परवा आपण लाईव्ह आल्यानंतर बघू की कमेंटचा काय प्रॉब्लेम होतो आहे तो.
कसं मला समजून जाईल तुमच्या एरियामध्ये, तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला काय बाजारभाव चालू आहे तिकडे, ते मग तर त्याच्या हिशोबाने आपण त्याच्यावरती बोलू शकतो मित्रांनो. एक मिनिट, चार्ट हाईड म्हणता येते ना. तर काहींचे प्रश्न असेल मित्रांनो तर आपला नंबर आहे 9527467852, या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. आणि नसेल तर आपल्या इन्स्टाचं जे चॅनल आहे @बळीराजा कृषी सेवा, या चॅनलला तुम्ही पण देऊन त्याच्यावरती मेसेज करू शकता. असं दुसऱ्यासारखं नाही की मी एकदा मेसेज केल्यानंतर तुम्हाला पेड करायची, अशी कोणती नाही, सगळी फ्री सर्व्हिस शेतकरी मित्रांसाठी. तर त्यानंतर आपल्या यूट्यूबवरती पण नंबर आहे, ह्याच्यामध्ये बायोमध्ये, त्याच्यामध्ये पण तुम्ही नंबर घेऊ शकता, तिथून तुम्ही पण मेसेज करू शकता. काही प्रश्न असेल तर तिथं तुम्ही मांडू शकता. तर मित्रांनो आज थोडंसं आपण बोललो आहे, कारण की कमेंटमध्ये कमेंट पण येत नाही आणि कमेंट आल्यानंतर आपल्याला समजून जाईल की कोणाला कोणते कोणते प्रॉब्लेम आहेत आणि कमेंट आपण बघूया. तर बघू पुढल्या लाईव्हमध्ये तुम्ही मला साथ द्या, आपण खूप चर्चा करू, शेतीला थोडंसं पुढे न्यायचा प्रयत्न करू, शेतकरी मित्रांना थोडंसं पुढे न्यायचा प्रयत्न करू, शेतीवरती काम करू थोडंसं. तर thank you मित्रांनो, आपण लाईव्ह संपत आहोत.